नमस्कार, मराठ मोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण रोजच्या जेवणातली दुपारची थाळी बघतोय. नेहमी आपण सकाळचा नाश्ता झाला की दुपारचं आपलं जेवण असतं आणि अशा वेळेस आपल्याला पटकन हेल्दी आणि काहीतरी असं तोंडाची चव वाढवणारं अशी रस्सा भाजी, सुकी भाजी असं पाहिजे नसतं, पण पटकन काय होणार आहे असं आपल्याला कळत नाही. तर आज ना अगदी साधी सोपी अशी आपण इथे रोजच्या जेवणातली थाळी बघतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि आवडली तर लाईक शेअर नक्की करा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. इथे मी मटकी घेतलेली, मोड आलेली मटकी इथे आपण एक वाटीभर घेतलेली. आता मटकीसाठी मसाला बनवून घ्यायचा आहे, तर जास्त कोणता जास्त मसाला, खडा मसाला वगैरे यामध्ये घालायचा नाही आहे. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, सुरीने असं पातळ कापून घेतलेले. इथे तुम्ही ते किसून घेतलं ना तरी चालेल. खोबरं ना चांगलं भाजून घ्यायचं. जेव्हा तुम्ही मटकीचा रस्सा बनवता तेव्हा खोबरं चांगलं भाजायचं, कच्चं अजिबात ठेवू नका. एक मोठा कांदा घेतलेला आहे चिरून आणि 2 टोमॅटो घेतलेले. आलं लसूण आपल्याला यामध्ये घ्यायचं, याच्यापेक्षा दुसरा कोणताही मसाला यामध्ये घालायचा नाही आहे. आता इथे काय केलेलं आहे मी, कांदा तेलामध्ये परतून घेतलेला नाही, तर कांदा आणि टोमॅटो सगळं संगतीच घातलेले आहे. चमच्याभर मीठ आणि पळीभर तेल घालून आपल्याला कांदा टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचा. तोपर्यंत इथे आपण खोबरं बारीक करून घेणार आहे, कारण कांदा टोमॅटोमध्ये संगतीच आपण खोबरं घातलं ना तर ते पटकन वाटलं जाणार नाही, कारण आपण इथे खोबरं असं पातळ काप करून घेतलेले आहे. त्यामुळे ना तुम्ही खोबरं इथे किसून घेऊ शकता. खोबरं वाटून झालेलं आहे, तोपर्यंत कांदा टोमॅटोसुद्धा आपला चांगला तेलामध्ये शिजला गेलेला आहे. गार करायला ठेवायचा आणि गार झाल्याच्या नंतरच आपल्याला मसाला इथे वाटून घ्यायचा. जर तुम्ही गरम असताना मसाला वाटायला घेतला तर काय होतं, झाकण फटकन उडू शकतं किंवा मिक्सरचं भांडं खराब होऊ शकतं किंवा मिक्सरसुद्धा बंद पडू शकतो. त्यामुळे ना मसाला थंड झाल्यावर वाटून घ्यायचा. आता मसाला इथे एकदम बारीक असा वाटून घेतलेला आहे, अजिबात सरबट वगैरे ठेवू नका, मोठा ठेवू नका, ग्रेव्हीसारखा वाटून घ्या. तडका द्यायचा आहे. इथे मी मटकी वाफवून वगैरे काहीच घेतली नाही, डायरेक्ट आपण कच्चीच रस्स्यामध्ये टाकणार आहे आणि मग शिजवून घेणार आहे, कारण पटकन आपण इथे जेवण बनवते. पळीभर तेल घालायचं आहे, जिरी मोहरी घालून बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. हलकासा कांदा आपला तेलामध्ये फ्राय झाला ना की लाल तिखट घालायचं आहे. सगळ्यात पहिलं मी लाल तिखट तेलामध्ये घातलेले आहे, त्यामुळे रश्श्याला कलर चांगला येतो. आणि बाकीचे त्यानंतर ना जे नेहमीच्या भाजीला तुम्ही मसाले घालतात ते सगळे थोडे थोडे यामध्ये घालायचे आणि केलेलं वाटण घालून चमच्याभर मीठ घालायचं आणि नंतर ना आपल्याला व्यवस्थित मसाला हलवून घेऊन 5 मिनिटभर आपल्याला काय करायचं आहे, मसाला परतून घ्यायचा आहे. मसाला ना कोणतीही रस्सा भाजी असू द्या, मसाला तेल सुटेपर्यंत ना चांगला परतून घ्यायचा. कचवट अजिबात ठेवू नका. जर तुम्ही तसा कचवट ठेवला ना तर रस्स्याला कलर येत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना रस्स्याची टेस्टसुद्धा बदलते. तर इथे तुम्ही बघू शकता छान मसाला आपला तेल सुटेपर्यंत परतला गेलेला आहे. कलर मसाल्याचा मस्त बदललेला आहे. आता मटकी आपल्याला यामध्ये घालायची, कोथिंबीर घालायची आणि व्यवस्थित मटकी मसाल्यामध्ये हलवून ठेवायची आणि परत झाकण ठेवायचं आणि 5-6 मिनिट मटकीला वाफवून घ्यायची. 5-6 मिनिटातसुद्धा मटकी मसाल्यामध्ये चांगली शिजली जाते. मटकी शिजायला जास्त वेळ लागत नाही. त्यानंतर ना आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता तुम्हाला चपातीबरोबर खाताय, भाकरीबरोबर खाताय, भाताबरोबरसुद्धा तुम्ही हाच रस्सा घेणार असाल तर इथे जास्त रस्सा पातळ करू नका किंवा जास्त घट्टही करू नका. तर या पद्धतीने तुम्ही इथे रस्सा असा मीडियममध्ये ठेवू शकता. व्यवस्थित पाणी घातलं, हलवून घ्यायचं आणि खळखळून अशी रश्श्याला ना इथे उकळी घ्यायची. उकळी आली की काय करायचे, झाकण ठेवून आपल्याला 10 मिनटं रस्सा वाफेवरती चांगला उकळता ठेवायचा आहे. मस्त 10 मिनटानंतर ना मस्त अशी रश्श्याला तरी आलेली आहे. आता इथे काय करायचं, झाकण काढायचं आणि 5-6 मिनिट रस्सा असंच उकळता ठेवायचा, म्हणजे रश्श्याचा कलर जो आहे ना तो खूप छान बदलतो. मटकीचा रस्सा आपला इथे बनवून तयार झालेला आहे. त्यानंतर ना आपण इथे भेंडी बनवून घेणार आहे सुकी. आता जास्त मसालेदार आपण इथे हेवी असं काहीच बनवणार नाही, त्यामुळे पळीभर तेल घातले, जिरे घातले, हिरव्या मिरच्या थोड्या तिखट नसणाऱ्या थोड्या घेतलेल्या आणि थोड्या तिखट असणाऱ्या घेतलेल्या. तेलामध्ये ना मिरच्या चांगल्या भाजवून घ्यायच्या आणि नंतर ना आपल्याला भेंडी यामध्ये घालायची. इथे भेंडी कशी बनवायची तर भेंडी धुतली ना की थोडीशी कोरडी करून घ्यायची आणि मग चिरायची. भेंडी करताना शक्यतो झाकण अजिबात ठेवायचं नाही, मीठ घालायचं आणि भेंडी हलवून अशी पसरून ठेवायची, म्हणजे तेलामध्येच भेंडी चांगली शिजली जाते. झाकण जर तुम्ही ठेवलं ना भेंडी तर भेंडीची भाजी ना काळपट होते, तिला कलर येत नाही. आता आपण भेंडी आपली बनवून तयार झालेली आहे, थोडीशी कोरडी होण्यासाठी आपण साईडला दुसऱ्या गॅसवरती ठेवलेली आहे. आज आपण तांदळाची भाकरी बनवून घेतोय. तांदळाची भाकरी बनवण्यासाठी मी पाणी 1 चमचा मीठ घालून पाणी गरम करून घेतलेलं आहे. गरम केल्यामुळे काय होतं, भाकरी व्यवस्थित येते, भाकरीला चिरा जात नाही आणि तांदळाच्या पिठामध्ये एक चिकटपणा तयार होतो. तसं तुम्ही गार पाणी घातलं तर शक्यतो असं ते मिळून येत नाही किंवा भाकर थापताना भाकर चिरली जाते. त्यामुळे काय करायचं आहे आणि मीठ घालायचं पाण्यामध्ये, म्हणजे तांदळाची भाकरी ना खाताना आळणी लागते, पण गरम पाण्यामध्ये मीठ घालून तांदळाची भाकरी बनवली ना तर खायला एकदम ती रुचकर लागते. पीठ मळून घेतलेलं आहे, थोडीशी भाकरी ना आपल्याला हातावरतीच थापून घ्यायची आणि नंतर ना आपल्याला पळपाटावरती भाकरी नेहमी जशी थापतो ना तशीच थापून घ्यायची. आता तांदळाची भाकरी करताना काय करायचं आहे, गॅस मोठा ठेवायचा नाही तर मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरतीच तांदळाची भाकरी बनवायची, म्हणजे भाकरीला डाग पडत नाही, भाकरी व्यवस्थित भाजली जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ना, भाकरी तव्याला अजिबात चिटकली जात नाही. तर तुम्ही इथे बघू शकता भाकरीला अजिबात डाग पडलेला नाही आहे, भाकरी तव्याला चिटकलेली नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे भाकरी अशी चांगली टम फुगली गेलेली आहे. तर त्याच पद्धतीने आपण दुसरीही भाकरी इथे बनवून घेणार आहे. तर अशा पद्धतीने ना आपण आज तांदळाची भाकरी केलेली आहे. नेहमीच आपण बाजरीची ज्वारीची भाकरी दाखवत असतो रोजच्या थाळीमध्ये, पण आज मी इथे तांदळाची भाकरी बनवून घेतलेली आहे. मटकीच्या रस्स्याबरोबर भेंडीबरोबर तांदळाची भाकरी खायला अप्रतिम लागते. तर ही झाली आपली रोजच्या जेवणातली थाळी. भात नेहमीप्रमाणेच आपण इथे कुकरला लावून घेतला होता. इंद्रायणी तांदळाचा मोकळा सुटसुटीत असा भात इथे आपण शिजवून घेतलेला आहे. ताट घेतलेले, तोंडी लावायला सॅलेड म्हणून कांदा आणि टोमॅटो, मटकीची भाजी असेल तर आवर्जून ठेवायचा. आणि गोडाच्या पदार्थामध्ये जर तुमच्याकडे काही गोडाचा एखादा पदार्थ असेल तर तोही ताटात ठेवायचा, जेवणाच्या शेवटी खायला खूप छान लागतो. तर अशा पद्धतीने आज आपण रोजच्या जेवणातली थाळी बनवून घेतलेली आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना लाईक शेअर नक्की करा. कशी वाटली कमेंट.